नमस्कार मित्रांनो, काल झालेले पेडगाव हिंदकेसरीचे मैदान आणि त्याच मैदानावर आज एक आदत एक बैल असे मैदान चालू आहे आणि या मैदानावरही बकासूरने हजेरी लावलेली आहे आणि गट पाससुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, या आदतच्या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा गटपास झालेला आहे. तर पाहूया, न आराम करताना बकासूर पुन्हा एकदा या मैदानावर आदतच्या आलेला आहे पेडगाव हिंदकेसरीच्या आणि या मैदानावर बकासूर कितवा नंबर घेत आहे ते आपल्या लक्षात येणारच आहे. कदाचित याच मैदानावर आदतच्या सर्जा आणि बकासूर आमने सामने सेमीमध्ये येण्याची शक्यतासुद्धा आहे. तर मित्रांनो, पाहूया पुढे काय होत आहे. बकासूर गट पास तर झालेला आहे, पुढे सेमीमध्येही नक्की विजयी होईल आणि फायनलला सुद्धा गुलालामध्ये राहील, यामध्ये शंका नाही. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.